Raigad जिल्ह्यातील सुप्रसिद्ध सुतारकाम करणारे कलाकार जयराम मेस्त्री यांनी त्यांचा नडगाव येथील राहत्या घरी गणेशोत्सवानिमित्त घरच्या बाप्पाच्या देखाव्यासाठी कारले येथील एकविरा आईचा देखावा सादर केलाय. या देखाव्यामध्ये मंदिराचा खालील बाजू असलेल्या पार्किंगपासून लेण्या, मंदिर आणि डोंगराचा संपूर्ण परिसर जिवंतपणे सादर केलाय. जयराम मेस्त्री यांनी गणेश उत्सवासाठी केलेल्या देखाव्याचे सर्वत्र कौतुक होत आहे. जयराम मेस्त्री हे सुतारकाम करत असून नेहमीच आपल्या कलाकृतीतून वेगवेगळी कला सादर करत असतात.
चालू.
नमस्कार मित्रांनो, आज गणपती डेकोरेशन जे काही केलेलं आहे ते आहे जिवंत देखावा एकविराई पूर्ण दर्शन. हा पूर्ण देखावा इथे मी केलेला आहे, जिवंत देखावा. तुम्ही मागे इकडे बघा कसा आहे तो, आणि याचा व्हिडिओ तुम्हाला पुढं पूर्ण बघायला मिळेल. हा पायथा मंदिरपासून ते अगदी लेण्यांपर्यंत हा पूर्ण देखावा आम्ही इथं तयार केलेला आहे. तर चला आजचा व्हिडिओ बघूया, पुढचं पूर्ण कसं ब बनवलेलं आहे ते. बरोबर.